नमस्कार मित्रांनो, ग्रोथ एम्पायर कम्युनिटीमध्ये तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आता आपण चर्चा करणार आहोत Atlanta Electricalच्या IPOबद्दल. 2-4 IPO आत्ता ओपन आहेत, त्यापैकी आता ह्या IPOवर आपण महत्त्वपूर्ण चर्चा करणार आहोत. तर चला तर मग आता स्टेप बाय स्टेप आपण चर्चा करू आणि शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे अप्लाय करायचं आहे का नाही आणि यामध्ये नेमका किती प्रॉफिट होऊ शकतो आहे. सो IPOमध्ये तुम्ही जर बघितलं, ही जी काही कंपनी आहे ती जवळपास 1988पासून कार्यरत आहे. तर भरपूर जुनी कंपनी आहे बघितलं तर. आणि ही कंपनी ट्रान्सफॉर्मर्स बनवण्याचं काम करते भारताभरामध्ये. त्याची जी काही इन्फॉर्मेशन आहे, किती किलोवॅटचे बनवते, काय बनवते, सर्व काही तुम्हाला इथं दिलेलं आहे तसं. ठीक आहे. आणि IPO जर बघितला तर आत्ता चालू झालेला आहे. 24 सप्टेंबर तुम्हाला वेळ असणार आहे IPOला अप्लाय करण्यासाठी. सो महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर फायनान्शियल जर बघितले कंपनीचे तर ते खूप चांगले आहेत. कंपनीचे तुम्ही जर ॲसेट जर बघितल्या, नेटवर्थ जर बघितले तर खूप चांगल्या रीतीने वाढलेले आहे. 2023मधून 2024मध्ये जास्त ग्रोथ नव्हती झाली, पण 2025मध्ये खूप चांगली ग्रोथ कंपनीने करून दाखवलेली आहे. आणि कंपनीचे रिटर्न ऑन इक्विटी पण भरपूर जास्त आहेत. मी तुम्हाला त्याबद्दल पुढं सांगणार आहे. बॉरोईंग जर तुम्ही बघितले तर खूप जास्त नाही, फक्त 141 कोटी रुपये आहेत, जे की भरपूर कमी आहे आणि याच्यातून पण काही पैसे कमी होऊन जाणार आहेत आता. ठीक आहे. त्यानंतर पॅट जर तुम्ही बघितलं तर 118 कोटी रुपये पॅट आहे. म्हणजे प्रॉफिट यांचा एक वर्षाचा 118 कोटी रुपये आहे, जो की भरपूर आहे. आणि रेव्हेन्यू जर आपण बघितला तो पण चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. आता 2023मधून 2024ला जास्त रेव्हेन्यू वाढलेला नव्हता, जवळपास फ्लॅट होता, थोडासा कमी झालेला होता. पण 2025मध्ये खूप चांगल्या प्रकारे यांचा रेव्हेन्यू वाढलेला आहे. म्हणजे यांची सेल्स पण वाढते आहे, यांची उलाढाल पण वाढते आहे आणि शिवाय यांचा प्रॉफिट पण वाढतो आहे. सो खूप चांगली ग्रोथ असलेली ही कंपनी आहे जर बघितलं तर. ठीक आहे. आणि शिवाय आता आपण याचे जे काही महत्त्वाचे काही रेशो आहेत ना त्याबद्दल जाणून घेऊया. त्याच्या रेशोबद्दल जर सांगायचं ठरलं तर ही जी काही कंपनी आहे यांचा सध्या रिटर्न ऑन इक्विटी आहे 34%, म्हणजे 34% रेटने यांची जी काही ग्रोथ आहे ती होत आहे या कंपनीची सध्या. आणि यांचा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड याच्यापेक्षा पण जास्त आहे. त्यांचा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे 40%. 40% यांची ग्रोथ आहे, जी की खूप चांगली ग्रोथ मानली जाते. 40% जर म्हटलं खूप चांगली ग्रोथ आहे. आणि डेट टू इक्विटी रेशो जर बघितला तर याचा खूपच कमी आहे, एकपेक्षा पण कमी आहे, फक्त 0.40 आहे. म्हणजे यांनी कर्ज खूप कमी घेतलेलं आहे. जसं की आत्ता आपण बघितलं 114 कोटी रुपये काहीतरी फक्त कर्ज आहे, जे की भरपूर कमी आहे. तुम्ही जर बघितलं तर भरपूर कमी आहे आणि त्याच्यातून पण काही कर्ज आता कमी होणार आहे. ठीक आहे.
त्यानंतर पुढची एक गोष्ट म्हणजे यांचा PE ratio जो काय आहे तो 39चा आहे आणि PB ratio 23चा आहे. म्हणजे व्हॅल्युएशन जर बघितलं ते खूप जास्त आहे या कंपनीचं. ही पण गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण कंपनीचा PE ratio जर बघितला तर 39चा आहे, जो की भरपूर आहे. तुम्ही पियर्सशी जरी कम्पॅरिझन जर केलं तर हे जे काही अटलांटाचे पियर्स आहेत ते इथं दिलेले आहेत बघा. म्हणजे ज्या पण याच्या स्पर्धक कंपन्या आहेत किंवा कॉम्पिटिटर ज्याला आपण म्हणतो त्यांचा आपण PE ratio जर बघितला तर वोल्टेमचा PE ratio आहे 22चा, ट्रान्सफॉर्मर रेक्टिफायरचा PE ratio आहे 70चा आणि डॅनिशचा PE ratio आहे 25चा. त्यांचा जो काही PE ratio आहे तो कमी आहे, फक्त जो रेक्टिफायरचा जो आहे तो थोडासा जास्त आहे 70 म्हणजे, पण बाकी 22 आणि 25 आणि यांचा आहे 39, म्हणजे एका थोड्याशा जास्त व्हॅल्युएशननी आपल्याला इथं हे शेअर्स मिळणार आहेत. आणि PB ratio जर बघितला तर तो भरपूर हाय आहे 23चा. तर नॉर्मली आपण बघतो का PB ratio जो काय आहे तो फक्त नॉर्मली आपल्याला किती पाहिजे असतो, 3-4च्या आसपास, 5च्या आसपास, 5पेक्षा जास्त नको आहे. पण इथं यांचा 23चा PB ratio चालू आहे, म्हणजे भरपूर जास्त आहे. तर व्हॅल्युएशन थोडंसं जास्त आहे, ही गोष्ट फक्त लक्षात ठेवायची आहे. बाकी ऑब्जेक्ट्स ऑफ the issue आपण जर बघितलं तर जेवढे पण हे पैसे घेतले जाणार आहेत त्यापैकी 79 कोटी रुपये हे डेट भरण्यासाठी म्हणजे कर्ज कमी करण्यासाठी हे वापरले जाणार आहे. तर जे पण यांच्यावर कर्ज आहे त्यापैकी 80 कोटी रुपये ते भरून टाकतील तर अजून चांगली गोष्ट आहे, म्हणजे कर्ज यांच्यावर एकदम कमी होऊन जाईल, ऑलमोस्ट झिरोच्या आसपास होऊन जाईल. आणि बाकीचे जे काही 210 कोटी रुपये आहेत ते वर्किंग कॅपिटलसाठी वापरले जाणार आहेत. आणि काही काही याच्यामध्ये OFS पण आहे, म्हणजे ऑफर फॉर सेल पण आहे. तर जे ज्यांच्याकडे पण ऑलरेडी शेअर आहे ते पण स्वतःचे शेअर काही विकणार आहेत. असा टोटल हा जर आपण जर बघितला तर टोटल हा जो काय आहे IPO आहे तो 687 कोटी रुपयाचा टोटल हा अशा प्रकारे IPO असणार आहे. तर पैसे त्यांचे अशा प्रकारे वापरले जाणार आहेत. तुम्हाला खाली पण इथं दिलेले आहेत ऑब्जेक्ट्स ऑफ the इश्यूमध्ये. तर ऑब्जेक्ट्स ऑफ the issue जर बघितले तर खूप चांगले आहेत, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. ओव्हरऑल आपण सर्व गोष्टी बघितल्या ते खूप चांगली कंपनी आहे, यांचा बिझनेस पण चांगला आहे, स्टेबल आहे आणि कंपनी भरपूर जुनी आहे. तर यांचे फायनान्शियल पण भरपूर आहेत, रिटर्न ऑन इक्विटी, कर्ज यांच्यावर कमी आहेत, फक्त PE आणि PB ratio थोडासा जास्त आहे, ही गोष्ट आपण बोलू शकतो आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा एक निष्कर्ष काढल्यानंतर आपल्याला हे लक्षात येतं की चांगला IPO आहे, याला पण आपण अप्लाय करू शकतो आहे. अप्लाय करायचं आहे की नाही तुमचा निर्णय आहे. आता त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ग्रे मार्केट प्रीमियम सध्या किती चालू आहे. ह्या कंपनीचा सध्या ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे जवळपास 20 ते 22% आसपास. ठीक आहे, मार्केट जशा प्रकारे कमी जास्त होतं तशा प्रकारे थोडाफार ग्रे मार्केट प्रीमियम कमी जास्त होत असतो, पण सध्या याचा GMP चालू आहे जवळपास 20 ते 22% आसपास. म्हणजे IPO apply केल्यानंतर तुम्हाला जर अलॉटमेंट मिळाली तर तुम्हाला 3 ते 3,500 रुपये तुम्हाला प्रॉफिट याच्यामध्ये आरामशीर होऊ शकतो आहे. आणि मार्केट जर अजून चांगल्या प्रकारे वर गेलं तर अजूनसुद्धा याच्यामध्ये प्रॉफिट जो काही तो होऊ शकतो.
तर म्हणून हा पण एक खूप इंटरेस्टिंग IPO असणार आहे. आता अप्लाय करायचं आहे का नाही, तुमच्या तुमच्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता. ज्यांना पण अप्लाय करायचं असणार आहे तर अप्लाय कसं करायचं IPOला याचा पण एक वेगळा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओची पण लिंक मी तसं डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. ठीक आहे. सो I hope apply करायचं आहे सर्वांनी आणि I hope की जास्तीत जास्त लोकांना अलॉटमेंट मिळाली पाहिजे आहे आणि ह्या पण IPOमधून तुम्ही चांगल्यातला चांगला प्रॉफिट काढता आला पाहिजे तुम्हाला. ठीक आहे. सो अशा प्रकारचा पूर्ण ॲनालिसिस आहे. याच्याविषयी जर काही प्रश्न असतील तर मला तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आहात. आणि व्हिडिओ जर आवडला असेल सर्वांनी लाईक करायचा आहे आणि कमेंट नक्की करायचं आहे कोणी कोणी याच्यामध्ये अप्लाय केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटलेला हे पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आहात. तुमच्या जर काही प्रश्न असेल ते पण विचारू शकता आहात. मी नक्कीच त्याचा लवकरात लवकर रिप्लाय करेल कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे. सो चला तर मग, आणि बाकीच्या पण आपल्या काही ज्या लिंक्स आहेत, ज्यांनी पण आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटीला अजून पण जॉईन केलेलं नाही आहे तर त्याची पण लिंक तसं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तुम्ही त्याला पण चेकआउट करू शकता. Thank you so much everyone here.